तुझं नाव काय ताई? तुमच्या घरामध्ये मंगळवार कुणी करतात का शीतल उपवास? मंगळवार करी जा, मंगळवार सोडू नका. चैताच्या महिन्यामध्ये 5 सवासनी जीव घाला तुमच्या इथं चैताच्या महिन्यात. तुमच्या मालकाचं नाव काय आहे?
ओ काकू, सरका जरा.
शिवाजीची बी रास कुंभच आहे, तुमची बी रास कुंभच आहे. दोघांच्या नावाला शीतल आता शनी चालू आहे. तुमच्या मालकाला शनिवार उपवास करायचा सांगा, शनिवार. मांगाला तुमच्या इथं एक जीव घालायचं सांगा, मांगाला जेवण मांगन फिटन पांग. 7.5 वर्षाचा शनी आलेला आहे तुमच्या मालकाच्या नावाला तुम्हाला येऊ, पण घरातून शनिवार सोडू नका. आई बाबानं दिलं जागा जोडा बघून दिलं, धन इष्टिक बघून दिलं नाही. लग्न झालं तसं सासर आणि माहेर तुला सारखंच लागलं, नाराज कधी राहिली नाही. पण घरामध्ये तुमच्यावाल्या गुलाला भंडाराच्या देवाला इस्त्र जाऊ नका, गुलाला भंडाराच्या देवाला इस्त्र जाऊ नका. कारव्या लग्न डांबरी अचानक घडलं. 5 लेकरं नशिबात होते, बाळ 3 आहे तुला 3 मुलं 2, मुलगी एकच आहे. लहान पोरगा खाईल गोरमेंटचा पगार, पण मोठा राजकारणामध्ये जाणार आहे. मग लहान पोरगा गव्हर्नमेंटचा पगार खाणार, पण मोठा राजकारणात जाणार. मोठ्या मुलाचं नाव काय? शनी संपला ऋषिकेशचा राजतुळे. लहान्याचं काय नाव? शाहीनाथाचीच कुंभरास आहे. शनिवारच्या अमुषा आल्यावर त्याच्या हातानं मारवतीला नारळ द्या. 2 मुलं आहे, मुलगी एक आहे, सुखी राहणार. लय सांगा तो, पण घरी बसून विचारावं, आपल्या आपल्या रस्त्यावर विचारू नये काही गोष्टी. मेन सुखासुखी बघू नये.